श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काल एक सुंदर असा मला फोन आला. सुंदर का म्हणते त्याचं कारण आहे का की त्या ताईंनी मला सांगितले की 6 महिन्यापूर्वी त्यांनी आपली एक रेमेडी आणि एक सेवा अशा 2 गोष्टी केल्या आणि त्या काय म्हणाल्या, माझ्या स्वप्नातही नव्हतं, रेमेडी मी करत होते, ती सेवा पण मी करत होते, पण माझ्या स्वप्नातही नव्हतं मुंबईसारख्या सिटीमध्ये त्यांचं 3 कोटीचं घर झालं आहे आणि देवाच्या कृपेने खूप चांगलं घर त्यांना मिळालं आहे, कमीत कमी लोनवर त्यांना मिळालं आहे. म्हणजे त्यांच्याकडे स्वतः त्यांनी प्रॉपर पैसा पण या वर्षामध्ये साठवला. 1 वर्ष 3 वर्ष त्या म्हटल्या मी तुम्हाला फॉलो करते आणि 3 वर्षातल्या या 2 गोष्टी त्यांना इतक्या प्रचंड लाभल्या की त्या ताई मला म्हटल्या मी रात्री तुम्हाला फोन लावेन आणि मी तेव्हा नेमकी एका सोनाराच्या दुकानामध्ये होते कोल्हापूरच्या आणि त्यामुळे मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला घरी गेल्यावर फोन करते. मग त्यांचा रात्री माझा फोन झाला तेव्हा त्यांनी मला म्हणजे त्यांच्या बोलताना डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते की ताई खरं सांगते की नशीब कसं बदलतं हे आम्हाला जवळून दिसलं. त्यांची एक कंपनी आहे, तसं ठीक आहे त्यांची परिस्थिती, पण गेले 23 वर्ष आता त्यांना सून पण आली आहे तरीही ते रेंटनी राहत होते आणि या वर्षभरात त्या म्हटल्या इतक्या उलाढाली झाल्या पैशाच्या की आम्ही अक्षरशः आता फक्त त्यांना 3 कोटीतलं साधारण 80 लाख त्या म्हटल्या कर्ज आहे, बाकी सगळं आम्ही रोख भरलंय. आणि बाकी त्यांची जी प्रगती झाली की गाडी, मुलाला नोकरी, सून सुद्धा नोकरीची, सुनेला मुलगा झाला, म्हणजे खूप जास्त त्यांची प्रगती झाली. एकूण त्या 3 वर्षाचा प्रवास सांगत होत्या, पण त्यातले 2 त्यांनी मुद्दे छान सांगितले, मोठे सांगितले, ते म्हणजे घर आणि त्या मुलाची नोकरी. ह्या 2 गोष्टी त्यांनी महत्त्वपूर्ण सांगितल्या. आता बाकी छोटे छोटे अनुभव नाही सांगत बसत तुम्हाला, कारण खूप व्हिडिओ मोठा होईल. तर पहिली सेवा त्यांना आपण म्हणजे मी माझ्याकडून दिली होती सिद्ध करून. सिद्ध करणं म्हणजे काय हे मी तुम्हाला आजपर्यंत दाखवलेलं नाहीये किंवा त्याचा दिखावा पण केला नाहीये, पण मी तुम्हाला सांगते लक्ष्मी कुंचन या सेवेमुळे त्या ताईंचं ते घर झालं, त्यांच्या मुलाची कंपनी इथून डायरेक्ट इथं गेली आणि त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्या दरवेळेस शुक्रवार, पौर्णिमा आणि मंगळवार अशी लक्ष्मी कुंचनची आपल्याकडून घेतलेली पूजा करत होत्या आणि त्यांनी माझ्याकडून चांदीचे लक्ष्मी कुंचन मागवले होते. हे पण तुम्हाला सांगते की मी त्यांना चांदीचे दिले होते. मी त्यांना एवढंही म्हणत होते की ताई तुम्ही पितळेचं घ्या, म्हणजे ब्रासचं घ्या, पण त्या म्हटल्या नाही, एकदाच घेईन, चांगलं घेईन आणि मनापासून सेवा करीन. पण असं काही नाहीये बरं का की चांदीचंच घेतलं पाहिजे.
सांगण्याचा उद्देश आहे की सेवा पितळेचं लक्ष्मी कुंचन आपल्याकडं आहे आणि ते मी प्रॉपर तुम्हाला सिद्ध करून देते. आत्ता सांगते मी तुम्हाला, पौर्णिमेला आपले जवळजवळ 550 कुंचनची कोल्हापूरच्या महालक्ष्मी आईच्या मंदिरासमोर आपण गुरुजींकडनं म्हणजे मंदिरात ते कुंचन लावून आणणार आहोत आणि ते प्रॉपर आता त्याची ऑर्डर मी घेतीये, त्या दिवशी तुम्हाला ते मी प्रॉपर दाखवणार आहे की पूजा वगैरे कशी केली, सिद्ध कसं केलं. पण ज्यांना ज्यांना हवे आहे लक्ष्मी कुंचनचा अनुभव आणि लक्ष्मी कुंचनचे हे नुसतं तुम्ही भारावून जाऊ नका, त्याला सेवा करावी लागते आणि योग्य व्यक्तीकडून तुम्ही जर ते घ्याल, तुम्ही लक्ष्मी कुंचन माझ्याकडून घ्या आणि मग मला अनुभव सांगा. आत्तापर्यंत मी अनुभवचे हे डिटेल्स इथं लावले नाहीयेत, यापुढे 100% ते मी लावणार आहे की काय अनुभव आले, कारण मी ना त्या कामाच्या ह्याच्यातच नव्हते सध्या, त्यामुळे एवढं मला जमलं नाही. पण त्यांचा जो अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगते. त्यांनी कुंचन घेतलं, सांगितली तशी सेवा केली आणि त्यांना एक वर्षातच खूप चांगले अनुभव यायला सुरुवात झाली. आणि त्यानंतर त्यांनी 1176 हा नंबर आपण दिलेला वापरला आणि त्यामुळे त्यांच्या मुलाला नोकरी लागली. हे दोन अनुभव अत्यंत सुंदर त्यांना आले. आता लक्ष्मी कुंचनची सेवा कशी करायची, काय करायची ह्याचा पुन्हा एकदा मी प्रॉपर व्हिडिओ घेऊन येणार आहे. पण तोपर्यंत तुम्हाला ज्यांना ज्यांना लक्ष्मी कुंचन हवे आहे माझ्याकडून, ज्यांची ऐपत आहे 10,000 खर्च करण्याची, त्यांनी चांदीचे लक्ष्मी कुंचन घ्या. आणि ज्यांना ज्यांना पितळी लक्ष्मी कुंचन हवे आहे त्यांनी फक्त आपल्याकडे 2200 रुपयाला लक्ष्मी कुंचन आहे. मी अगदी ऑनलाईन किंमत सांगते, कारण कुंचन हे 900 रुपयाचं पण मिळतं, 1000 रुपयाचं पण मिळतं, 1500चं पण मिळतं, 2000चं पण मिळतं आणि चांदीचं साहित्य घेतलं तर 5000, 7000, 8000, 10,000 पर्यंत पण मिळतं. पण आत्ता जे मी तुम्हाला 2000ला 2200चं 2000ला देत आहे पौर्णिमेपर्यंत, ते पितळेचं आंध्र प्रदेशमधून आलेलं कुंचन आहे. ते जिथली सेवा आहे तिथून मी आणलेलं आहे. त्याच्या खाली एक प्लेट मिळेल तुम्हाला, 5 कवड्या, 5 गोमती चक्र, पंचरत्न हे सर्व साहित्य मिळेल, मोती पोळा हे साहित्य मिळेल. बाकी हळकुंड वगैरे तुम्ही घरातलं घालू शकता. त्यानंतर लवंगा पण तुम्ही घरातल्या घालू शकता. आणि ज्यांना चांदीचं पाहिजे आहे त्यांनी पण सांगू शकता. आता ज्यांना ज्यांना कुंचन पाहिजे आहे त्यांनी काहीही न विचारता 2000 रुपयाचे कुंचन आपल्याकडे आहे, ते तुम्ही खाली नंबर देत आहे त्याच्यावर डायरेक्ट पेमेंट करा. तुमचं नाव, जे कोणी सेवा करणार आहे त्यांचं नाव, त्यांचं गोत्र माहीत असेल तर गोत्र सिद्ध करताना आपल्याला ते सगळं लागतं. आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमचा पत्ता आणि पैसे 2000 रुपये पाठवल्याचा स्क्रीनशॉट एवढं तुम्हाला लागेल. चांदीचं सामान पाहिजे असेल पितळी कुंचनमध्ये तर तेही तुम्ही सांगा, त्याचे मी दर तुम्हाला सांगेन. पण सुरुवात करताना तुम्ही साध्यापासून केली तरी चालेल, काहीही हरकत नाहीये. त्या सेवेनी प्रत्येकाचं कल्याण होत आहे आणि तुमचंही 100 नाही 1000% सांगते मी, तुमचंही त्याच्यामध्ये कल्याणच होईल. आणि 2000 रुपये हा गुरुपौर्णिमेपर्यंतचा रेट आहे, त्यानंतर हा रेट वाढणार आहे आपल्याकडचा. आणि एक सांगते मी तुम्हाला, एक शब्द देते तुम्हाला मी, की तुम्हाला 100% त्याचा लाभ होणार अशा पद्धतीनं मी सिद्ध करून देणार आहे. त्यात आपले माझ्याकडून तुम्हाला मुठभर तांदूळ मी देणार आहे, जे महालक्ष्मीच्या चरणांशी आपण लावून देणार आहोत. आणि त्याचा तुम्हाला आयुष्यात काय फायदा होतो ते त्यानंतर तुम्ही बघा. वस्तू विकत घ्या, एकदाच घ्या. 2000 रुपये आपले कुठंही जातात, ते तुम्ही एकदा गुंतवा, ही सेवा करा. एकदा घेतलं की ते आयुष्यभर तुम्हाला पुरणार आहे. शिवाय तुम्ही एक गिफ्ट पण करू शकता. ज्यांना ज्यांना गिफ्ट द्यायचे आहेत, आपल्या भावाला द्या, आपल्या बहिणीला द्या, आपल्या घरच्या दीर असतील, जाऊ असेल, मैत्रीण असेल त्यांना द्या. प्रत्येकाचं कल्याण होऊ दे ही भावना जेव्हा तुम्ही ठेवाल, कुठल्याही गोष्टी मागचा स्वार्थ जेव्हा तुम्ही सोडाल, तेव्हा तुमच्या आयुष्यात कशाचीच कमी राहणार नाही. माझा पण कुंचनच्या बाबतीतचा हाच अनुभव आहे की काही कारणानं काही कुंचन माझ्यापर्यंत आले नाही, पण त्यानंतर काय जादू झाली माहीत नाही, स्वतः आंध्र प्रदेशमधले जे हे तयार करतात त्यांचा स्वतःहून मला कॉल आला आणि स्वतःहून त्यांनी मला हे कुंचन पाठवले. आणि आता आतापर्यंत आपले गेले बघा 101 कुंचन तर गेले, अजूनही आहेत आणि तेवढ्याच ऑर्डर आपण देऊन ठेवलेल्या आहेत त्यांना. त्यामुळं तुम्हाला पण तुमची प्रगती करून घ्यायची असेल तर तुम्ही कुंचन हा एकमेव पर्याय आहे. आणि दुसरी जी रेमेडी आहे ती ज्यांना पर्सनली पाहिजे आहे त्यांनी पेड कन्सल्टेशन माझ्याकडून घ्या. मी कधीही पेड कन्सल्टेशन घेत नाही, पण मला कॉलनी प्रचंड सध्या हे केलेलं आहे. पेड कन्सल्टेशन फार नाही, फक्त 500 रुपयात तुम्हाला तुमचे जे प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर मी रेमेडी देणार आहे. तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते ऐकून, आता इथं सांगेन ते सगळ्यांसाठी असतात, पण तुमच्यासाठी पाहिजे असतील तर तुम्ही 500 रुपये नंबरवर भरा, त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. ताई कधी फोन करू, तुम्ही माझ्याकडून वेळ घ्या, कारण रोजच्या 5-6 तरी अपॉइंटमेंट असतातच असतात. म्हणून तुम्ही एक टायमिंग ठरवून घ्या आणि त्या वेळेत मला कॉल करा. तो कॉल उचलून तुम्हाला मी तुमची आधी माहिती विचारेन आणि त्याप्रमाणे तुम्हाला मी तुमच्यासाठी म्हणून रेमेडी देईन आणि मग तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.